गुजरातच्या दाहोद जिल्ह्यातून एक नात्याला काळीमा फासणारी घटना सध्या समोर येते. जिल्ह्यात एका 35 वर्षीय आदिवासी महिलेसोबत तिच्या सासऱ्यांनी आणि लोकांनी विवाहबाह्य संबंधाच्या संशयावरून तिच्यासोबत जे काही भयंकर असं कृत्य केलं त्यानं संपूर्ण गुजरात हादरलाय. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. शुक्रवारी एका पोलीस अधिकाऱ्यानं ही माहिती दिली. पोलीस अधीक्षक राजदीप सिंह जाला यांनी सांगितले की ही घटना 28 जानेवारी रोजी संजली तालुक्यातील एका गावात घडली. ते म्हणाले, 29 जानेवारी रोजी 15 जणांविरुद्ध FIR दाखल करण्यात आलाय. आम्ही 12 जणांना अटक केली आहे, ज्यात 4 पुरुष, 4 महिला आणि 4 अल्पवयीन मुली आहेत. घटनेची माहिती मिळताच आम्ही महिलेला तिच्या सासरच्यांनी घरात कोंडून ठेवलं होतं, तिची सुटका केली. आरोपींवर अपहरण, चुकीच्या पद्धतीनं कोंडून ठेवणं, महिलेचा विनयभंग आणि मारहाणीच्या कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय, असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. FIR नुसार पीडितेचे त्याच गावातील एका पुरुषाशी प्रेमसंबंध होते आणि घटनेच्या दिवशी ती त्याला भेटायला गेली होती. पोलिसांनी सांगितले की पीडितेचे सासरे बहादूर दामोद आणि तिचा पती भाऊ संजय दामोर यांनी काही महिलांसह काही लोकांच्या गटासह त्या पुरुषांच्या घरात घुसून पीडितेवर हल्ला केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जमावानं महिलेचे कपडे फाडले, तिचे हात साखळ्यांनी बांधले, तिला गावात फिरवलं, नंतर मोटरसायकलला बांधून मुख्य रस्त्यावर ओढण्यात आलं आणि एका घरात नेऊन आत बंद करण्यात आलं. विरोधी पक्ष काँग्रेस आणि आम आदमी पक्षानं या घटनेबद्दल भारतीय जनता पक्ष सरकारवर टीका केली आणि दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे.